हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आज आम्ही आलो आहे सारसबागेमध्ये सिद्धिविनायक द- गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा किती झोके लागले आहेत, गाडी. आम्ही आता सारसबागेमध्ये प्रवेश केला.
ओके, माणसं बघ.
हे बघा किती सुंदर वातावरण आहे. सगळीकडे मस्त मस्त झाडी, लोक व्यायाम करत आहे, वॉकिंग करत आहे, जॉगिंग करत आहे. हे बघा तळ, इथं किती मस्त मस्त कमळाची फुले आहेत, मासे. हे बघा छोटस कासव.
कोण पाडशी नाही पाण्यात काढायला सुद्धा यायचं नाही. केवढा मोठा मासा आहे.
अगं किती मोठा मासा आहे इथे. आणि छोटे छोटे माशाचे पिल्ल पण होते.
आपण त्या दिवशी बघ तिकडं.
खरंच इथलचं वातावरण खूप चांगलं होतं. त्याच्यानंतर आम्ही मंदिराकडे निघालो.
त्याच्यानंतर आम्ही.
हे बघा गणपतीचं मंदिर, किती सुंदर मंदिर आहे. त्यानंतर आम्ही गणपतीचे दर्शन घेतले. हे बघा किती सुंदर गणपतीची मूर्ती आहे. खूप चांगली सजावट केली होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथे एक छोटेसे छोटीशी गणपतीची मूर्ती पण होती.
इथे एक.
थोडा वेळ आम्ही तिथेच बसलो.
हम्म.
थोडा वेळ गणपतीचा जाप केला. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. धन्यवाद माझा हा व्हिडिओ पाहण्यासाठी.